अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हे मना, कितीही संकटे आली तरी खचू नकोस, विश्वास ठेव. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि या शक्तीसाठी सर्व शक्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, आयुष्यात संघर्ष जितक्या लवकर सुरू सुरू होतो तितक्या लवकर परिपक्वतेच्या दिशेने तुमचा प्रवास सुरू होतो. स्वामींचे नामस्मरण, स्वामींची भक्ती म्हणजे असंख्य विचारांवर घातलेली जमावबंदी आणि आयुष्य सत्कारणी लावण्याची सुवर्ण क्षण संधी. तर या संधीचं सोनं करा. आणि आजचा व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन ग्रंथ दिसत असतील, एक श्री गुरुचरित्र आणि एक श्री स्वामी chritra saramrut. तर दोन्हीपैकी कोणताही एक ग्रंथ तुम्ही मनामध्ये धरायचा आहे आणि त्या ग्रंथातून तुम्हाला काय बोध मिळत आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जे अडीअडचणी येत असतील तर त्याच्यावरती मार्ग दाखवणार आजचा स्वामींचा संदेश आहे. तर वेळ न घालवता एक मिनिटामध्ये कोणताही ग्रंथ मनात धरा. तर तुम्ही कोणता तरी एक ग्रंथ मनामध्ये धरला असेल तर त्यातून तुम्हाला काय स्वामी संदेश देत आहेत.
ग्रंथ नंबर दोन स्वामी चरित्र सारामृत ज्यांनी मनामध्ये धरला आहे त्यांच्यासाठी संदेश ऐका.
तुझ्या आयुष्यामध्ये खूप संकट आहेत आणि तू खूप प्रामाणिक आहेस. तू माझी खूप प्रेमा मनापासनं भक्ती करतो आहेस, पण आज आजपर्यंत तुला कोणतीही प्रचिती आलेली नाही, तुला कुठलेही माझे अनुभव आलेले नाहीत. पण तू फक्त एकच हा ग्रंथ आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत नंबर दोन ग्रंथ आहे. तो ग्रंथ त्याचं पठण तू कर. त्या ग्रंथाचे खूप अगाध लीला आहे. तो ग्रंथ तू रोज तीन अध्याय तरी वाच आणि अकरा माळी जप कर, नित्यसेवा कर. त्याचबरोबर आता विषय चरित्र वाचन सेवा. चरित्र वाचन आलं की सर्वच म्हणतात की पारायण अवघड आहे. जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते अवघड आहे आणि त्याचे खूप नियम आहेत, तर ते तुझ्याच्याने होणार नाही किंवा ते तुला शक्य नाही. म्हणून मी तुला श्री स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचा सल्ला देत आहे. त्याचे तुम्ही रोजचे तीन अध्याय वाच आणि एक आठवड्याला एक पूर्ण ग्रंथ कर. हा ग्रंथच आहे, पूर्ण एक पारायण पूर्ण कर आणि रोजचे अकरा माळे जप कर. वास्तविक पाहायला गेलं तर ज्या वेळेस चरित्र स्वामी चरित्र वाचन हे आपण काम्यसेवा म्हणून करतो, याचाच अर्थ फलप्राप्तीसाठी करतो, त्यावेळी नक्कीच नियमांची गरज आहे. कारण आपण अपेक्षा ठेवतो तर नियम तर आलेच.
तर याला तुला नियम म्हणजे जास्त नियम नाही आहेत. गुरुचरित्राला खूप सारे नियम आहेत. फक्त याला तुला रोज तीन अध्याय वाचायचे आहे, त्याला कुठलेही नियम जास्त नाही आहेत. तू फक्त नित्यनियमानं क करायचे नियम. आणि याला मांसाहार वर्ज्य करता आला तर मांसाहार वर्ज्य करायचा. परान्न जेवढे न घेता येईल तेवढं परान्न घ्यायचं नाही. आणि बघ, एकदा करून बघ, अकरा अकरा पारायणं, एकवीस पारायणं, एक्कावन्न पारायणं, एकशे आठ पारायणं यांचा संकल्प कर, संकल्पयुक्त सेवा कर आणि बघ तुझ्या सर्व अडीअडचणी दूर होतील आणि तुला माझा चमत्कारसुद्धा दिसेल. ते करायचं कसं? कुठल्याही गुरुवारी सुरू कर आणि बुधवारी एक पारायण कंप्लीट होईल, परत दुसऱ्या गुरुवारी परत सुरू कर. असे करून तू एकवीस पारायणचा संकल्प कर, आठ पारायणचा संकल्प कर, अकरा पारायणचा संकल्प कर, एकशे आठ पारायणचा संकल्प कर आणि ही सेवा तू पूर्ण कर. आणि रोज नित्यनियमाने तीन अध्याय वाचून हा संकल्प तू पूर्ण कर. किंवा प्रत्येक गुरुवारी तू एक अख्खं पाग स्वामी चरित्र वाचू शकतो. अशा प्रकारे तू सेवा कर, नक्कीच तुला अनुभव येईल. आणि माझ्या स्वामींच्या आरतीसाठी शेजारच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये उपलब्ध राहा, जेणेकरून जेव्हा आरती चालू असते त्यावेळेस तुझ्या कपाळावर जेवढे दोष आहेत तेवढे दोष मुक्त करण्याची ताकद स्वामींमध्ये आहे. जी सेवा सांगितली ती मनोभावे कर, निश्चित तुला फलप्राप्ती मिळेल. आपण पाहिलं एक दोन नंबर श्री स्वामी चरित्र सारामृत यांना काय संदेश स्वामींनी दिला तो भक्तांनी ऐकलेलाच आहे. आता एक नंबर श्री गुरुचरित्र याबद्दल स्वामी काय संदेश देतात, ज्यांनी दो एक नंबर मनामध्ये धरला आहे श्री गुरुचरित्र त्यांच्यासाठी स्वामी काय संदेश देतात ते ऐकूयात. तू श्री गुरुचरित्र ग्रंथ मनामध्ये धरला आहेस, त्याला तो हात लावला आहेस, तर नक्कीच श्री गुरुचरित्र या हा दिव्य असा ग्रंथ, हा पाचवा वेद आहे. तुझ्या मनामधल्या इच्छा पूर्ण होणार. तू बरेचसे आत्तापर्यंत संकल्पयुक्त सेवा केल्या, स्वामीचरित्र सारामृतचंही पठण झालं, तरीही तुला अद्भुती आली नाही, तरीही तुला चमत्कार साक्षात्कार झाले नाहीत, स्वामी भेटले नाहीत, तर आता शेवटचा पर्याय श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कर. गुरुचरित्र ग्रंथ हा तू कधीही सुरू करू शकतोस. घरी गुरुचरित्र आता दत्त जयंतीला सप्ताह सुरू आहे, ह्या सप्ताहामध्ये सुरू कर. नसेल तर कोणत्याही शुक्रवारी शनिवारी सुरू करू शकतोस. गुरुचरित्र या ग्रंथात एकूण बावन्न अध्याय आहेत आणि त्यात सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत. मंगलाचरण, गुरुभक्ती आणि गुरुप्रसाद हे या ग्रंथाचे प्रमुख विषय आहेत. गुरुचरित्राचे विशेष म्हणजे वेदांत आणि क्रियाशून्य भक्तीला येथे स्थान नाही. नृसिंह सरस्वती या व्यक्तीपेक्षा गुरु या पदाला आणि गुरु शिष्य या नात्याला गुरुचरित्रात महत्त्व दिलेले आढळले आहे आढळते. अवतरणिका असे विषय या ग्रंथामध्ये आहेत. गुरुची कृपा प्राप्त करणे, ऐहिक आणि परमार्थिक जीवनातील यश मिळव मिळवायचे असेल तर हा मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ गुरुचरित्र ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती हे दोघेही दत्तात्रय यांचा अवतार मानलेले मानले गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याविषयी या ग्रंथात विशेष वर्णन आलेले दिसून येते. विविध व्रत, वैकल्ये, तीर्थक्षेत्रे क्षेत्रे आणि यात्रा यांची वर्णने, ब्राह्मणाने कसे वागावे याचे नियम यात सांगितले आहेत. त्या जोडीने ऐश्वर्य, औदुंबर, भस्म इत्यादी दत्त संप्रदायाशी सं संबंधित महत्त्वाच्या संकल्पना यात विशेष केलेल्या आहेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण हा दत्त संप्रदायातील महत्त्वाचा घटक मानला जातो. सात, अठरा, अठ्ठावीस, चौतीस, सदोतीस, त्रेचाळीस, एकावन्न दिवस असा ग्रंथाचा पारायणाचा काल सांगितलेला आहे. दररोज सकाळ संध्याकाळ, रोज सकाळी आंघोळ संध्याकाळी करून संकल्प करावा. यासाठी कायम एक आसन वापरावे. पारायण करणाऱ्या व्यक्तीने हलका आणि पोषण आहार घ्यावा. दिवसभर ईश ईशचिंतन करावे. पारायण काळात घोंगडी पसरून जमिनीवर झोपावे. पारायण काळात शरीर, मन आणि बुद्धी यांची शुद्धता पाळावी. पारायण संपले की ब्राह्मण आणि सुवासिनी यांना भोजन आणि दक्षिणा देऊन पारायण संपवावे. अशा प्रकारे गुरुचरित्राचं पारायण केल्यास निश्चित तुला फलप्राप्ती, यशप्राप्ती मिळेल. आणि स या पारायण काळामध्ये साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज दर्शन देतात. जर तुला स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं दर्शन हवं असेल, प्रचिती हवी असेल तर एकदा नक्की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कर. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराज, दत्त महाराज यांनी आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचे महत्त्व आणि श्री स्वामीचरित्र ग्रंथाचे महत्त्व सांगितले आणि तुमच्या अडीअडचणीवरती सुद्धा सोल्युशन सांगितलेलं आहे. तर या गोष्टीला इग्नोर न करता अवश्य या गोष्टींचं पालन करा आणि दोन्ही ग्रंथात जे काही तुम्हाला सांगितले ते तुम्ही त्याचं तुम्ही पारायण करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.